मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुंबई पोलीस भरती संदर्भात जो काही धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे, तर तो डिटेलमध्ये पाहणार आहोत की मुंबई पोलीस भरती संदर्भात काय अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, पहिलं म्हणजे लेखी परीक्षा कधी होणार आहे, महत्त्वाचं म्हणजे मुंबईची, आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 2 नंबरचा मुद्दा की आता चालकचं जे काही ग्राउंड झालेलं आहे, चालकचा कट ऑफ कधी लागणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर कारागृहाचं ग्राउंड कधी होईल, मुंबईचं जे काही मेरिट आहे ते कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल ते मी सांगितलेलं आहे. लेखी परीक्षा कधी होईल, त्याच्यानंतर जो काही गैरप्रकार झालेला आहे त्या संदर्भात अपडेट काय ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर 3 ते 4 अपडेट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मुंबईला ग्राउंड दिलेला असेल नसेल, सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला पाहायचं आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज, आपली तुम्हाला रिक्वेस्ट असणार आहे. आणि व्हिडिओला लाईक करून आता शेअर करून टाका. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मुंबई पोलीस भरती संदर्भात एक नवीन अपडेट आलेली होती आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो पण आहे की मुंबईला जे काही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचे हाल होत आहे. आता समजा काही विद्यार्थी ज्यावेळेस ग्राउंडला सुरुवात झाली त्यावेळेस काही ग्राउंड बरोबर झाले, परंतु काही ठिकाणी जेवढी आवश्यकता होती त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी पळवले आणि त्यांनी घेतले कमी मार्क. याच्यामुळं काय झालं, याचा जो काही परिणाम आहे तो कट ऑफवरती होता आणि ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. तर जो काही धक्कादायक प्रकार झालेला आहे तर तो मी तुम्हाला अगोदर सांगतो. तर बघा, ठाण्याची जी काही लेखी परीक्षा आहे त्याच्यामध्ये एक गैरप्रकार झालेला आहे, तो अगोदर तुम्हाला दाखवतो, मग त्याच्यानंतर सांगतो की नेमकं मॅटर काय. तर समोर पाहू शकतात की पोलीस भरती परीक्षेत ठाण्यात मोबाईलने कॉपी. आता ठाण्यामध्ये जो काही पेपर झालेला आहे पोलीसचा, त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी कॉपी केलेली आहे मोबाईलच्या सहाय्याने. आता ज्यांनी केलेली त्यांच्यावरती कारवाई, गुन्हा दाखल या सगळ्या गोष्टी आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे पुरेपूर आता समजा या ठिकाणी जर 10 विद्यार्थ्यांनी कॉपी केलेली आहे आणि त्याच्यापैकी जर 7 सापडलेले आणि 3 जर बाकी आहे, मग याच्यामुळं काय झालेलं आहे की जे इतर विद्यार्थी आहे, आता हे समजा नाही सापडले लागले, तर मग जे इतर विद्यार्थी त्यांच्यावरती कुठंतरी अन्याय होईल आणि असा प्रकार होतोच. आता मागच्या वेळेस मुंबईचं जे काही CP मुंबईला 7000 जागा होत्या, तिथं काही विद्यार्थी सापडले, काही सापडले नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची अर्धी साखळी सापडली, बाकीचे सापडले नाही आणि याच्यामुळं प्रामाणिक विद्यार्थ्यांचं कुठंतरी नुकसान होतं. तर तसा प्रकार ठाण्यामध्ये आता देखील झालेला आहे, परंतु काही सापडलेले आहेत. सगळे जर सापडलेले असतील तर चांगली गोष्ट आहे. परंतु यामध्ये एकच सांगायची जी काही मेन म्हणजे सांगायचा मुद्दा आहे तो म्हणजे कुठल्याही गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय व्हायला नको पाहिजे, कारण भरपूर दिवसानंतर भरती निघालेली आहे. मागच्या वर्षी 18,000, यावर्षी 17,000 आणि विद्यार्थी भरपूर दिवसापासून तयारी करताय. आता महत्त्वाचं म्हणजे कारागृहाचं जे काही ग्राउंड आहे तर त्याला उशीर लागेल, कारण मुंबईचं अजून ग्राउंड सुरू आहे, मेन मुंबईचं, मुंबई शहर पोलीस शिपाईचं, त्याचा कट ऑफ पण लागायचा बाकी आहे. आता ड्रायव्हरचा जो काही कट ऑफ आहे CP Mumbai police शिपाई चालकचा, तर तो लवकरात लवकर लागेल, कारण त्याच्या ग्राउंडची पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. तर त्याची मित्रांनो जवळपास 1 तारखेपर्यंत तो लागू शकतो. सप्टेंबर महिन्याच्या अगोदर अगोदर तो कट ऑफ लागेल, म्हणजे या महिन्याच्या शेवटी 29, 30, 31 तारखेपर्यंत तो कट ऑफ लागेल मित्रांनो. जसंही अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कारागृहाचं जे काही ग्राउंड आहे तर ते CP Mumbai police शिपाईचं ग्राउंड संपल्यानंतर सुरुवात होईल. विद्यार्थ्यांनी काही करायची नाही आहे, फक्त तुम्हाला तयारी करायची जास्तीत जास्त. आणि तो काही धक्कादायक प्रकार झालेला आहे, जो काही धक्कादायक प्रकार ठाण्यात झालेला आहे तो CP मुंबईला होणार नाही किंवा काय होईल या संदर्भात कोणीही सांगू शकत नाही, कारण मागच्या वर्षी पण गैरप्रकार मुंबईच्या पोलीस भरतीमध्ये पेपरमध्ये झालेला आहे. भरपूर विद्यार्थी सापडले, त्यांच्यावरती कारवाई झाली, त्यांची निवड रद्द झाली, असा प्रकार मागच्या वर्षी झालेला आहे. परंतु यावर्षी जर ठाण्यात झालेला आहे तर मुंबईलासुद्धा होऊ शकतो आणि हा सगळ्यात मोठा धक्कादायक प्रकार आहे. मित्रांनो, सांगण्याचा मेन मुद्दा काय आहे की भरती पारदर्शकपणे व्हायला पाहिजेत, कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये गैरप्रकार नको व्हायला. कारण गैरप्रकार झाला म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, जो विद्यार्थी प्रामाणिक आहे त्याच्यावरती अन्याय होतो, त्याला त्याची जागा भेटत नाही, कारण तो मेहनत आणि कष्ट करून प्रामाणिकपणाने जॉईनिंग त्याची घेतो. तर याच्यामुळं सांगण्याचा प्रयत्न मी एवढा करतोय. महत्त्वाचं म्हणजे आता राहिला प्रश्न लेखी परीक्षेचा, तर लेखी परीक्षा जी काही आहे तर त्याची डेट जाहीर झाली किंवा नाही या संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. लेखी परीक्षेची जी काही डेट आहे तेवढं सांगू इच्छुक आहे की जवळपास सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची लेखी परीक्षा होईल मुंबईची सप्टेंबर महिन्यामध्ये, आणि त्याचा रिझल्ट पण लागेल, त्याच्यानंतर निकाल लागेल आणि पात्र कोण कोण होईल हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. तर सप्टेंबर महिन्यामध्ये लेखी परीक्षा होईल. सोबतच ज्यांचं ग्राउंड बाकी त्यांनी ग्राउंडची तयारी करा, लेखीची पण जास्तीत जास्त तयारी करा, कारण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जागा कमी आहे, म्हणजे कॉम्पिटिशन टफ आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या पण भरपूर आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त तयारी करा. सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल. ही होती आजची 3 ते 4 अपडेटी धक्कादायक प्रकार संदर्भात असो किंवा ग्राउंड संदर्भात, मैदानी चाचणी संदर्भात, लेखी परीक्षा संदर्भात. यामध्ये काही नशील समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.